कविता स्वलिखित आहे. सेल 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 लावलाय सेल, शंभर टक्के सूट. हो हो, शंभर टक्के सूट म्हणजे फुकट. हो, अर्थातच फुकट. तेवढं गणित येतं मला. आयुष्याचं गणित चुकलं असेल, पण झेडपीच्या शाळेत बसकारावर बसून पाटीवर गिरवलेलं हे एवढं गणित चांगलं येतं मला. आयुष्याचं गणित चुकलं असेल, पण झेडपीच्या शाळेत बसकरावर बसून पाटीवर गिरवलेलं हे एवढं गणित चांगलं येतं मला. गावापासून दूर, जिथे वर्दळ नाही, हुंग्या डुकरांखेरीज आणि लूत भरलेल्या कुत्र्यांखेरीज प्राणी नाहीत, तिथे तिथे कुचक्या शेवाळ भरल्या नाल्याच्या काठी गंजक्या पत्र्यांची, फाटक्या तरटांची खूप खूप वर्षांपूर्वी झोपडी बांधली होती मी. गावापासून दूर, जिथे वर्दळ नाही, हुंग्या डुकरांखेरीज आणि लूत भरलेल्या कुत्र्यांखेरीज प्राणी नाहीत, तिथे कुचक्या शेवाळ भरल्या नाल्याच्या काठी गंजक्या पत्र्यांची, फाटक्या तरटांची खूप खूप वर्षांपूर्वी झोपडी बांधली मी. आता आता इतक्या वर्षांनंतर ती झोपडी नाही. आता इतक्या वर्षांनंतर ती झोपडी नाही, झोपडपट्टी झाली आहे तिथे. झोपड्यांवर मजले चढलेत, ताठ उभ्या लोखंडी जिन्यासहित. तो नाला तो नाला पण नाही आहे तिथे. तिथे आकाशाला भिडणाऱ्या उंचच उंच इमारती झाल्या आहेत. इथेच इथेच लग्न झालं, पोरं बाळं झाली, नातवंडही झाली. इथेच लग्न झालं, पोरं बाळं झाली, नातवंडही झाली. गावाचं शहर झालं. त्यातील नखरेल नक्षीदार दरवाजे माझ्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपले. गावाचं शहर झालं, त्यातील नखरेल नक्षीदार दरवाजे माझ्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेकले. खूप खूप काही बदललं. बदलली नाहीत बदलली नाहीत ती फक्त माझी स्वप्न, माझी स्वप्न. ती चमकदार डोळ्यात बागडली, अलगद कधीतरी येऊन पापण्यांना बिलगली.
हळूहळू डोळ्यांची दिवली मंद मंद होत गेली. तरीही अश्रूंच्या खाऱ्या पाण्यावर ती तग धरून आशाभूतासारखी जिवंतच राहिली. बदलली नाहीत ती फक्त माझी स्वप्न. ती चमकदार डोळ्यात बागडली, अलगद कधीतरी येऊन पापण्यांना बिलगली. हळूहळू दिव्यांची दिवली मंद मंद होत गेली. तरीही अश्रूंच्या खाऱ्या पाण्यावर ती तग धरून आषाढभूतासारखी जिवंत राहिली. आता आता नाही शक्ती उरली त्यांना जोपासायला. आता नाही आस राहिली त्यांना रसरशीत ठेवायला. आता नाही शक्ती उरली त्यांना जोपासायला, नाही आस राहिली त्यांना रसरशीत ठेवायला. आता नाही आशा त्यांना रंगवायची. आता नाही आकांक्षा त्यांना तगवायची. थकलो आता, थकलो आता. पैल तीर दिसायला लागला. वाटलं ह्या माझ्या लाडक्या स्वप्नांना रुजवावं कुणाच्या तरी अंगणात. पण आता आता ती अंगणं पण उरली नाहीत. थकलो आता, पैलतीर दिसायला लागला. वाटलं ह्या माझ्या लाडक्या स्वप्नांना रुजवावं कुणाच्या तरी अंगणामध्ये. पण ती ती आता अंगणही उरली नाहीत. शेवटी काढलं विकायला त्यांना, माझ्या कोवळ्या चिरतरुण स्वप्नांना. शेवटी काढलं विकायला त्यांना, माझ्या कोवळ्या चिरतरुण स्वप्नांना. आहे आहे का कोणी खरीदार? आहे कोणी खरीदार? सांभाळाल का त्यांना? नवी स्वप्न पाहायचा त्रास कशाला घेता? नवी स्वप्न पाहायचा त्रास कशाला घेता? अनेक वर्षांपूर्वी मा पाहिलेल्या माझ्या स्वप्नांपेक्षा ती थोडीच निराळी असणार. हं, अनेक वर्षांपूर्वी पाहिलेल्या माझ्या स्वप्नांपेक्षा ती थोडीच निराळी असणार. आयती आहेत, चला घेऊन जा. आयती आहेत, घेऊन जा. फुकट, हो हो, फुकट, फुकट घेऊन जा. सेल लावलाय, सेल. एकच काळजी घ्या, एकच काळजी घ्या, त्यांना मरू नका देऊ. जगवा, जगवा, माझ्यानंतरही त्यांना जगवा. तुमच्या डोळ्यांच्या पापण्यात तगू द्या त्यांना, तगू द्या त्यांना तुमच्या डोळ्यांच्या पापण्यात. सेल लावलाय.